आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. राजधानी दिल्लीमध्ये बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची केंद्रीय निवडणूक समितीची महत्त्वाची बैठक पार पडली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या बैठकीसाठी उपस्थित होते. बिहारमध्ये एनडीएचं जागा वाटप आता जाहीर झालंय, त्यामध्ये आता उमेदवारांच्या नावाची चर्चा करण्यात येते. भाजपची यादी जवळपास निश्चित मानली जाते, याची देखील अधिकृत घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. शिंदे, बिहार संदर्भात भाजपचा आता ठरलेला आहे आणि यादी फक्त येणं बाकी असल्याचं कळत आहे.
बिलकुल, ही बैठक संपली. साधारणतः 2.5 तास ही बैठक झालेली आहे. या 2.5 तासाच्या बैठकीमध्ये बिहारमधील दोन्ही टप्प्यातील जे उमेदवार आहेत, 6 तारखेला पहिल्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे आणि नंतर 11 तारखेला होणार आहे. तर या दोन्ही टप्प्यातील उमेदवाराच्या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे आणि जे काही महत्त्वाच्या आणि मोजक्या जागेवर वाद होते तर त्या जागा सुद्धा क्लिअर करण्यात आलेल्याची माहिती मिळते. साधारणतः 90 उमेदवारांची नावं ही निश्चित झाल्याची माहिती आता प्राथमिक मिळते. त्यामुळं ही यादी जी आहे ती आज रात्री किंवा उद्या जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळं पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामधील सर्व उमेदवारांना, कारण याच्यामध्ये अंतर कमी आहे, 6 तारीख आणि 11 तारीख यामध्ये केवळ फक्त 5 दिवसाचाच फरक आहे. त्यामुळं दोन्ही टप्प्यातील जे मतदान होणार आहे तर उमेदवाराची नावं अगोदरच जाहीर करण्याच्या संदर्भामध्ये भाजपनं आता रणनीती आखलेली आहे आणि त्यानुसार ही नावं लवकरच जाहीर होतील. 2.5 तास ही बैठक झालेली आहे. त्याचबरोबर बिहारमधील जो बॉर्डरचा परिसर आहे त्या तिथे कोणते उमेदवार द्यायचे यासह इतर अनेक मुद्द्यावर कोणते चर्चा झालेली आहे. आणि या बैठकीच्या नंतर राजनाथ सिंग, CR Patil हे बाहेर पडलेले आहेत, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी, JP Nadda अजूनही आतमध्येच आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी, JP Nadda आणि अमित शाह यांच्यामध्ये एक दुसरी बैठक सुरू झाल्याची माहिती मिळते. परंतु आता थोड्याच वेळामध्ये ही बैठक संपणार आहे, कारण ही वेगळी बैठक आहे आणि त्यानंतर लिस्ट जी आहे ती लिस्ट यादीला अंतिम रूप येणार आहे. जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे आणि सर्वच इकडे जितेंद्र मांझी असतील, त्याचबरोबर चिराग पासवान आणि इतर छोट्या पक्षांनी सुद्धा स्वागत केलेल्या जागा वाटपाचं, सन्मानजनक जागा दिल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे.
अर्थात रामराजे, माझा हाच प्रश्न आहे की जागा वाटपाचं जे गणित ठरलेलं आहे त्यामध्ये भाजप आणि नितीश कुमार यांच्यासाठी 101 जागा प्रत्येकी आणि चिराग पासवान असतील, हम पक्ष असतील, त्याचबरोबर RLD, हे जागा वाटप नेमकं कसं ठरलेलं आहे आणि सर्वच घटक पक्ष या जागा वाटपावर समाधानी आहेत का?
आता फक्त मुद्दा आहे, बिलकुल, हे जागा वाटपामध्ये समसमान असं जागा घेतलेलं आहे भाजपनं आणि जेडीयूनं. यापूर्वी मोठा भाऊ म्हणून जेडीयूने काम केलेलं आहे. मागील वेळेस 115 जागावर जेडीयू लढली होती तर 110 जागावर भाजप लढली होती, परंतु यावेळेस जेडीयूच्या 14 जागा कमी झालेल्या आहेत आणि 101 जागावर जेडीयू नितीश कुमार लढत आहेत, तर भाजपला 110 पैकी 101 जागावर भाजप लढते, म्हणजे की 9 जागा कमी झालेल्या आहेत. मात्र यावेळेस कोणताही मोठा भाऊ किंवा लहान भाऊ नाहीये, तर दोघंही समान जागा जे आहेत त्या दोघांनाही मिळालेल्या आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की चिराग पासवान यांची एनडीए मधली एंट्री, कारण चिराग पासवान यांना 29 जागा दिलेल्या आहेत की ज्या हे प्रमाण जे आहे ते अतिशय मोठं प्रमाण आहे.
बरोबर आहे,
यापूर्वी सुद्धा चिराग पासवान यांनी सांगितलंय की आपण मोदींचा हनुमान आहे आणि मोदी हे माझ्यासाठी श्री भगवान श्रीराम आहेत, त्याच्यामुळे भगवान श्रीरामाने आपल्या भक्तावर किंवा हनुमानावर चिराग पासवान यांच्यावर कृपा केली का हे सुद्धा बघावं लागणार आहे.
बरोबर आहे.
आणि जर चिराग पासवान यांना 29 जागा दिलेल्या आहेत याचाच अर्थ की चिराग पासवान यांच्या जिंकण्याचं प्रमाण किती असणार ते सुद्धा बघावं लागणार आहे. आणि सरकार स्थापनेमध्ये चिराग पासवान यांचा सुद्धा महत्त्वाचा वाटा असणार आहे. सोशल इंजिनिअरिंग इथं करण्यात आलेलं आहे. पासवान कम्युनिटी म्हणून चिराग पासवानला जास्त जागा दिलेल्या आहेत. दुसरीकडे उपेंद्र कुशवाहा यांना सुद्धा जागा देण्यात आलेला आहे, जितेंद्र मांझी यांना सुद्धा जागा देण्यात आली. त्यामुळे एनडीए मधील लहान पक्षांना सन्मानजनक जागा दिल्याचं आपल्याला इथं दिसून आलेलं आहे. त्यामुळं नाराजी कोणाचीही दिसून आली नाही. अगोदर नाराजी होती, परंतु जागा वाटप जाहीर झाल्याबरोबर सर्वांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे आणि एनडीए एक दिलानं पुढे जाणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे एनडीएचा जागा वाटपाचा हा मार्ग जो आहे तो मोकळा झाल्याचं दिसून येते.
नक्कीच रामराजे, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर बिहारमध्ये जागा वाटप नेमकं कसं ठरलेलं आहे यावर देखील एक नजर टाकूयात. भाजप 101 जागा, त्याचबरोबर नितीश कुमार यांचा जनता दल युनायटेड यांना देखील 101 जागा देण्यात आलेल्या आहेत. अर्थात समसमान वाटप या ठिकाणी झालेलं आहे. तर चिराग पासवान असतील, त्याचबरोबर RLD असेल आणि हम पक्ष, चिराग पासवान यांच्यासाठी 29 जागा, त्याचबरोबर RLDला 6 जागा आणि हम पक्षाला अर्थात जितनराम मांझी यांना 6 जागा देण्यात आलेल्या आहेत.